नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर इथे वाजलेले सकाळचे 6:30 आणि इथे चालू आहे मुलांच्या टिफिनची तयारी. तर आज मी ना लवकर उठली, कारण की काल रात्री मी ना लवकर झोपली होती, तर मला लवकरच जाग आला, म्हणून मग इथे मी ताईची हेल्प करत आहे टिफिन बनवण्यामध्ये.
Bye bye. चल, भेटते मी तुला गॅलरीमधून. गेट उघडच ठेवलं श्रावणी. आणि सर्वजण झोपलेले आहेत, ताई झोपलेली आहे आणि तीन मुलं झोपलेले आहेत. तनू तर बघा आज उठली नाही, मी तिच्या बाजूला उठून आहे. सकाळी सकाळी खूप शांत राहते ताईच्या घरा इकडे, कोणीच कोणाला दिसत नाही सकाळी. मस्त वातावरण थंडगार आहे बाहेरचं. सकाळी सकाळी थंडी पडते आणि 10च्या नंतर मग गरम वातावरण होते. Bye bye. चला आता मग आता मुलं शाळेत गेलेलं आहे. इथे आता चहा ठेवलेला आहे, चहा गरम करून घेतला होता. ताई, चहा घे. आणू का तिथंच घे. काय करा ते, तू किती की आवडशील, आमचं तसंच होणार आहे.
नाही ना हे.
रोज आमचे कपडे आवरून ठेवते.
हे धुवून काढतो ना.
बरं ठीक आहे, आधी चहा घेऊन गेला. थांब पाचशे एक मिनिट. हा, रोज आमचे कपडे आवरते, आम्ही असंच टाकून देतो. <laughs> आवरत राहा, किती का आवरते तो नाही ताई. बघा, आता आमचे कपडे तसेच पडलेले होते, काल आम्ही बाहेर गेलो.
करतो ना गड्या. जे धुवायचे ते काढून घेतो.
आणि राहू दे. बरं ठीक आहे. आज मुलांसोबत टिफिनमध्ये दिलेले आहे लौकीचे पराठे ना, लौकीचे पराठे केले होते. आता बापूजी केव्हा येणार आहेत?
9 वाजता.
9 वाजता. चला मग तिथपर्यंत काय करायचं, आंघोळ वगैरे करा, आपले आपले कामं करा. चला या सर्वजण चहा घ्यायला गरम गरम. बाय. आमच्या तनूला दिवस निघालेला आहे बाहेर फिरायचा. रोज सकाळी आता फिरायला चालली. Bye bye. चल जा, बाय.
काय झालं? काय झालं मग?
जान्हवी आहे ना ताईला त्रास देत आहेत. आमची तनू बघा कशी तिच्यावर ओरडत आहे.
तू जेवण कर म्हणते, छान छान वरण भात जेवण म्हणते, भाजी पोळी जेवण म्हणते.
हा, असं कर म्हणते ती, जेवण कर म्हणते. हो.
जेवण कर म्हणते, मस्त वरण भात. चल मी चारते तुला बाबा.
ये मग.
नुसतं दीदी त्रास देते.
ओरडते, ओरड ओरडतात दीदीला ओरड बरं.
है ना?
हा का गा, जेवण नाही करत तू? पण तिचे कान
<laughs>
जेवण कर म्हणते ते जेवण.
लयच सगळं करू.
ते पण मस्त, तेही जेवते आता. तू जेव.
हा, ते पण जेवते आणि तू पण जेव.
वरण भात.
बरं दीदी,
तनू.
दीदी जेवण कर.
<laughs> झालं झालं झालं, संपलं संपलं.
काय पिल्लू बाई ते?
तर आता आम्ही इथे मराठी सॉन्ग ऐकत आहोत आणि याच्यावर आम्ही डान्स करणार आहोत आता. चल ताई, तू झाडू घेऊन जेव्हा डान्स करते का आता? <laughs> सर ठीक आहे, कर मग तुम्ही डान्स करते मग.
तर आज आम्ही लावणार आहोत तुळशीचं लग्न. तर त्याच्यासाठी इथे ताई मस्तपैकी आता तुळशीची रांगोळी काढणार आहेत. ते तिथलं उचलायची होती तुझी चप्पल साईडला.
हो.
उचलून घे. म्हणजे कशी रांगोळी इकडे आली तरी चालते, मोठी निघते मग.
हो.
तुला दाखवू का मी कशी काढायची आहे तो?
हो, थोडीशी डिझाईन दाखवशी.
बरं ठीक आहे, मी काढून ठेवलेली आहे. ठीक आहे.
ए जान्हवी, तिथं नाही काढायची.
हे पहा, इकडे आमची जान्हवी काढते रांगोळी. रांगोळी इथं नाही काढू, आपल्याला तुळशीजवळ पण रांगोळी काढायची आहे. ठीक आहे जानू? हा पा, ओके बदमाश. चल आतमध्ये. तनिष्का झोपलेली आहे म्हणून घर शांत शांत वाटू राहिलं आहे की ताई?
झोपली नाही ती खूप वेळची.
नाही, झोपलेली नाही आहे ती. चाळणी आणू का त्याच्यासाठी?
हा.
चाळणी आणू, चाळणी?
आणि
ठीक आहे. अशी काढत आहे तुम्ही रांगोळी.
कशी काढायची?
काढा काढा. वाव. तुम्ही आता रांगोळी काढा, मी सर्व जे भांडे आहेत ते घासून घेतो. आणखीन काय करायचं आहे?
तिथं सांगून.
नाही, मी सांगून राहिले, तुम्ही तुमचे कामं करा, मी भांडे घासून घेतो. <laughs> मला माहिती आहे मी आरामच करत आहे. पण कशी पळाली ते <laughs> ताई. <laughs> विजयताई, मी काही करू शकते का आणखी? मी जे आहे ते सांगितलं ना, तुम्ही रांगोळी काढा, मी भांडे घासून घेते. हा, ओके.
फक्त तू मेन रांगोळी शिक कशी काढा.
आ मला रांगोळी येते, पण तुम्ही आहे म्हणून मग मी कशाला टेन्शन घेऊ?
ओके.
हा, तुम्ही असल्यावर मी कशाला टेन्शन घेऊ बाई? तुम्ही आहे ना इतक्या एक्सपर्ट झालेल्या रांगोळीमध्ये. मी तुमच्यासमोर काहीच नाही आहे, तुच्छ व्यक्ती आहे मी तुमच्यासमोर. <laughs> रांगोळी नाही जमत मला, असं म्हणायचं आहे का तुला?
नाही.
असं मत आहे का तुझं?
अजिबात नाही.
हा, तेच म्हटलं, कारण की मला रांगोळी येते, पण आता तुम्ही काढणार आहे म्हणून मी मागं थांबली. नाहीतर मी आहे ना रांगोळीचे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत. स्क्रीनशॉट कसे काढायचे रांगोळी ते.
तू काढलेली मी.
हा.
तू काढली?
नाही, मी काढलेलं नाही, मी काढणार आहे, मला जमते, पण आता तुम्ही काढून राहिले म्हटलं काढा मग.
ओके, आपण तुळशी इथं ठेवणार आहोत ना? ठीक आहे. तर आज आहे आमच्या इथं तुळशीचं लग्न, त्याच्यासाठी इतक्या साऱ्या तयाऱ्या सुरू आहेत. तर चला आता ताई ह्या रांगोळी काढत आहे, मी भांडे घासून घेते, कारण की मग संध्याकाळी आम्हाला भाऊबीजचा पण कार्यक्रम करायचा आहे. तर ताईने सांगितलं आजच करून घेऊ आपण भाऊबीजचा कार्यक्रम. म्हटलं ठीक आहे, कारण की सकाळपासून मी आराम केला. तर आता ताईला म्हटलं मी भांडे घासून घेते, एवढेच भांडे राहिले. तर ताई ते म्हणत आहे पाहून घे म्हणजे कशी बोलते, काय बोला आता. चला इकडे आता मस्तपैकी बासुंदी बनवत आहे दोन गंजामध्ये माझी ताई. हे खूप घट्ट झालेली आहे ताई. हे बासुंदीचं बंद करू का?
नाही.
घट्ट झाली ना, आणखी किती घट्ट होऊ द्यायची? गॅस कमी करू?
हा बोल.
तू एक वेळ चेक कर बरं. आज आमची इथं बासुंदी बनवत आहे. आणखीन काय बनवत आहे?
छोले पुरी.
छोलेपुरी, बासुंदी छोलेपुरी मस्त. आज आम्हाला पावनचार आहे नाही? <laughs> बरोबर आहे का तेवढंच घट्ट? आणखी होऊ देऊ? ठीक आहे, चला तर एवढं होऊ देते. एवढेच भांडे आहेत, एवढे भांडे घासून घेते मी. चहा झालेला आहे आमचा, तनू झोपलेली आहे आणि तनूचा भाऊ पण झोपलेला आहे. इकडे हे मस्त करत आहेत. तू तयारी करते ती 4:45 झालेल्या आहेत. चला लवकर लवकर करते, कारण की बापूजी येणार आहेत. तर आम्हाला भाऊबीजचा कार्यक्रम करायचा आहे. त्याच्यानंतर मग त्याच्या अगोदर आम्हाला तयारी पण करायची आहे. तर लवकर लवकर आम्ही कामं करतो आणि मग तयारी करणार. बघ तुझी मम्मी म्हणते तू काही काम करत नाहीये. बघ किती मोठं काम करत आहे. मी छोले लावत आहे, छोले. <laughs> आणि दुसरीकडे भांडे घासून झालेले आहेत, फक्त धुवायचे राहिले. ते बघ घासून झालेले आहेत, फक्त धुवायचे राहिले. म्हटलं अगोदर छोले बनवून घेते कुकरमध्ये, म्हणजे लावून देते आणि दुसरीकडे मग भांडे घासून घेते, कारण की मग आम्हाला तुळशीला पण सजवायचं आहे आज. साडी वगैरे तुळशीला आम्ही वेअर करणार आहोत. तर तिकडे मम्मी साडी घेऊन गेलेली आहे. अगोदर हे काम करते, मग तिकडे जाते. आवाज कमी कर. माझी मोठी बहीण म्हणते मला, तुला रांगोळी जमते का? म्हटलं नाही. <laughs> आता काढून पाहायचंय.
<laughs> हंसना था क्या? <laughs>
क्या यार पचके करते तू.
जानू घालू नको ना घालू.
हे बघ जानू.
जानू.
तुमच्या माहितीसाठी ही जी रांगोळी दाखवलेली आहे ना, ती मी दाखवलेली आहे.
Oh my God.
हीच रांगोळी मी काढणार होती, पण आता ही माझ्यापेक्षा जास्त एक्सपर्ट आहे रांगोळीमध्ये.
एक्सपर्ट जी अपनी शक्ल दिखाई.
<laughs> इसीलिए हमने कहा कि आप बताए, आपके नाक पे कुछ तो भी लगा है जी, वो पोंछ लीजिए ऐसा.
ढवल लागलं अशी.
बाय कलर लावून घेते तू चेहऱ्याला रांगोळी काढता काढता. कशी रे बाबू मावशी तुझी?
मावशी बडी शैतान.
हा फिर बोलो. तर ही रांगोळी मी काढणार होती, पण ही माझ्यापेक्षा छान ही रांगोळी काढते, म्हणून हिला म्हटलं तू रांगोळी काढ, मी बाकीची कामं करते. आता माझी कामं झालेली आहेत, आता मी हिची हेल्प करायला आलेली आहे रांगोळी काढण्यासाठी. तिकडे जाणार होती, पण तिकडे कसं ताईच चालू आहे तुळशीचा साडी वगैरे वेअर करणं, म्हणून मग आता हिची हेल्प.
रांगोळी काढणार होती.
आ
रांगोळी काढणार होती.
आणि तिथं काढणार तुझ्या मम्मीनंच काढून घेतली, स्वस्तिक काढलं.
अरे बा,
हा म्हणून स्वस्तिकीने काढू दिला मला तुझ्या मम्मी. मी रडते आता.
रांगोळी पकडते.
रांगोळी रांगोळी काय पकडायला लागते, रांगोळी काढायला लागते, पकडायला नसतं लागत. आणि तुझी मम्मी तिकडे तुळशीला मस्त साडी वेअर करून देत आहे. म्हटलं चला आता सर्व कामं झालेले आहेत, आता हिची हेल्प करते. तर इथं येलो कलर भरायचा ताई.
देखिए हमारी Vlogger जी एक्सपर्ट को गाइड करते हुए.
हाँ करना पड़ता है जी, थोड़ा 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 थोड़ा. इथं इथं अशी आहे ना, हे येल्लोची छान वाटणार आहे.
Oh my God, oh my God, oh my God.
बस झालं, चालते काही नाही तेवढं.
शुभ विवाह.
इतने पैसा में इतना ही मिलेगा, आपने पैसा उतना ही दिया इसलिए इतनी रंगोली निकली है.
<laughs>
अच्छे खासे मोटी रकम देनी थी, इससे भी अच्छी रंगोली निकलती थी आपके दरवाजे दरवाजे के सामने. पता है, आपकी मम्मी को बोल देना, इतना पैसा में इतना ही मिला करके, और पैसा तो हम और अच्छी रंगोली निकालेंगे.
क्या?
इथं इथं येलो कलर.
150 रुपया देगा.
हाँ, 150 में क्या होता आजकल, 150 में कुछ भी नहीं होता.
150 रुपया देगा.
100 रुपए की तो आपके कलर है, 50 रुपए निकालने के क्या खोलता हम. अरे नहीं, बरं ठीक है काढ.
500 रुपये, 500 रुपये दूंगा.
हाँ हाँ चलेगा, जैसा आप बोलो वैसे.
500 रुपये दूंगा. नहीं नहीं, 500 रुपये दूंगा.
हाँ.
पूरे कैंप पे रंगोली.
500 रुपए में मैं तो मेरे बाजू वाला के घर पे भी निकाल लूँ, camp वालों के घर के सामने क्या निकाल.
ओ my God, आजकल के लोग बड़े मटेरियलिस्टिक हो गए गाइस.
हाँ फिर बोलो, मैंने क्या कहा, इतने पैसे में इतने मिलेगा. मम्मी को पूछो, आपकी मम्मी ने कितने पैसे दिए, कितने पैसे दिए पूछो पहले, तब भी हम निकाल रहे, काम कर रहे आपके घर पे आके.
ओ my God, बड़ी मजबूरी है, बड़ी मजबूरी, बड़ी मजबूरी.
<laughs> बोलो भाई, हमको रोना आ रहा. देखो बरं, टिन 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 tin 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 tin. छान वाटलं. अब क्या,
क्या?
अब क्या आपकी मम्मी क्या कर रही?
मम्मी जी, मम्मी जी, क्या चल रहा है?
अरे हे तुळशीला साडी वगैरे घालायची.
ओ my God, Very nice, very nice.
Very good.
बाबा, त्याच्यात बसतं काय पिला? तर आता रांगोळी काढून झालेली आहे. खूप सुंदर रांगोळी काढली. आता काय राहिलं काढायचं? पावलं काढायची राहिलं ना? बरं ठीक आहे, काढून घे मग.